ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली सामाजिक कार्यकर्ते, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस, मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे महानगरपालिका क्षेत्रप्रमुख तथा बांधकाम व्यावसायिक ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सल्लागार कैलासवासी अमरदादा शिवाजी निंबाळकर यांचे कोल्हापूर येथे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्यावर व्हीनस हॉस्पिटल कोल्हापूर येथे उपचार सुरू होते. त्यातच त्यांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या आकस्मिक जाण्याने निंबाळकर नाईक व कलकुटगी परिवारासह महाराष्ट्रातील समस्त वडार समाज व अमरदादा यांचा मित्र परिवार या सर्वांवर शोककळा पसरली आहे. याबाबत वडार परिवर्तनने अमरदादांचा घेतलेला वेगवान आढावा. कैलासवासी अमरदादा शिवाजी निंबाळकर यांचा जन्म कोल्हापूरजवळील शिये या ठिकाणी झाला. अमरदादा हे 2 वर्षाचे असताना त्यांच्या आईचे अकस्मात निधन झाले. अमरदादा लहान वयातच पोरके झाले. त्यांचा पालनपोषणाची जबाबदारी त्यांच्या सांगलीत राहणाऱ्या नाईक परिवारातील मामांनी घेतला व त्यांना स्वतःच्या मुलाच्या प्रमाणे लहानाचे मोठे केले, दर्जेदार शिक्षण दिले, आईची उणीव भासू दिले नाही. शिक्षण घेत घेत अमरदादा हळूहळू बाल हनुमान वडर कॉलनीतील मित्रांच्या बरोबर कबड्डी, क्रिकेट आवडीने खेळत. त्याचबरोबरच लहानपणी बाल हनुमान मंडळाच्या गणेशोत्सव, हनुमान जयंती उत्सव साजरे करण्यासाठी धडपड करत असत. बाल शिवसैनिक म्हणून माजी आमदार नितीनराजे शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवजयंती उत्सव साजरा करीत बाल शिवसैनिक म्हणून आपल्या सामाजिक राजकीय कारकिर्दीस खऱ्या अर्थाने सुरुवात केले. समाजकार्याला प्रथम प्राधान्य देत त्यांनी लहान सहान बांधकामाची कामे करण्यास सुरुवात केले. त्यांच्या अगोदर गावभागातील कोकाटे बिल्डर्स यांच्याकडे सुपरवायझर म्हणून विश्वासाने काम केले. त्यावेळी आयकॉन इनचे चॅलेंजिंग काम अमरदादांच्या उत्कृष्ट देखरेखीखाली झाला. यानंतर त्यांनी अफाट मेहनत घेत वाटेल तिथे जाऊन बांधकाम कामे करण्यासाठी सुरुवात केला. सांगली जिल्ह्यातील विटा मायणी परिसरात शाळा इमारतीचे काम त्यांनी जलदरित्या पूर्ण केले. अमरदादा कमवते झाल्यानंतर त्यांच्या विवाहाच्या हालचाली सुरू झाल्या. बाल हनुमान वडर कॉलनीत लहानाचे मोठे झाले. अमरदादा माजी नगरसेवक राजेश नाईक साहेबांचे सक्रिय कार्यकर्ते बनले. त्याचबरोबरच मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे विजयराव चौगले साहेबांचे कट्टर कार्यकर्ते बनले. त्यांनी सुधीर पवार साहेबांशी संपर्क वाढवून मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे काम करण्यास सुरुवात केले. त्याचबरोबरच माजी मंत्री मदनभाऊचे कट्टर समर्थक झाले. अमरदादांचा डॅशिंग व्यक्तिमत्वामुळे अमरदादा मदनभाऊ व विजयराव चौगले साहेबांचे अतिशय विश्वासू जवळचे कट्टर समर्थक बनले. सांगलीतील उत्तर शिवाजीनगर परिसरात अमरदादांचे राजकीय सामाजिक कार्य वेगाने सुरू झाल्यानंतर अमरदादांचा विवाह सांगलीतील दक्षिण शिवाजीनगर परिसरातील सम्राट व्यायाम मंडळाच्या लगत असलेल्या वडार गल्लीतील उच्चशिक्षित पदवीधर असलेल्या वर्षा हिच्याशी झाला. हा लग्न सोहळा सम्राट मंडळाच्या सांस्कृतिक भवन येथे कैलासवासी मदनभाऊ व वडार हृदय सम्राट विजयराव चौगले साहेबांच्या उपस्थितीत पार पडला. लग्नानंतर अमरदादांचा वेगवान प्रगती कमीत कमी वयातच सुरू झाला. माजी महापौर कैलासवासी हरुणभाई शिकलगार यांच्या माध्यमातून महानगरपालिकेची कामे करता करता वडार कॉलनी परिसरातील नागरिकांच्या मूलभूत सुविधा देणे बाबतीत महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला. उत्तर शिवाजीनगर भागात होणारा दूषित पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन बदलून टाकण्यासाठी महानगरपालिकेकडे पाठपुरावा करून नवीन पाईप टाकण्यास भाग पाडले. नगरसेवक नसताना अमरदादा यांनी अनेक सामाजिक कामे करण्याचा धमाका सुरू केला. अमरदादांना कैलासवासी मदनभाऊ गटातील कैलासवासी हरुणभाईंसह जयश्री वहिनी, माजी नगरसेवक विशाल कलकुटगी, राष्ट्रीय कबड्डीपटू अतुल माने यांनी विकासकामे करण्यासाठी प्रतिसाद दिला. तोच प्रतिसाद अमरदादांच्या शेवटच्या घटकेपर्यंत राहिला. पंचवार्षिक निवडणुकीत अमरदादा यांनी त्यांच्या पत्नीसह काँग्रेस पक्षाकडून उमेदवार म्हणून निवडणुकीस उभे केले व प्रभाग क्रमांक 10मध्ये सर्वात अधिक सुमारे 1600 मताधिक्याने विजय मिळवून वर्षा हिला निवडून आणल्यानंतर सांगलीतील प्रभाग क्रमांक 10 मध्ये विकासाचे कामे करून विकासाला चालना दिला गेला. 15 वर्षापासून प्रलंबित असलेले सर्व विकास कामे अमरदादा यांनी वर्षाताई निंबाळकर यांच्याकडून महानगरपालिका महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून केले. उत्तर शिवाजीनगर भागातील तसेच मिशन कंपाऊंडपासून कलानगर, मदनभाऊ पुतळा परिसर, आमराई विकसित करणे, वडार समाजातील ऐतिहासिक काळी खण विकसित करणे, याचबरोबर सांगलीतील वडार भवन या वास्तूचे शिल्पकार म्हणून अमरदादांचा हा प्रवास अजरामर आहे. त्याचप्रमाणे त्यांचा प्रवास हा मी वडार महाराष्ट्राचा कोल्हापूर येथे वडार समाजाच्या मीटिंगसाठी जात असतानाच विजयराव चौगले साहेबांना म्हणजेच वडार समाजाचे दैवत विठ्ठलाकडे जात असतानाच आकस्मिक झाला. सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे, नागरिकांची कामे जादूची कांडीप्रमाणे करणारे अमरदादा समाजकार्य करताना मात्र स्वतःच्या आरोग्याची तमा न बाळगता प्रामाणिकपणे केला. अमरदादांचे हे कार्य सदैव अजरामर राहील. तमाम वडार समाज अमरदादांवर प्रेम करणारे तसेच साप्ताहिक वडार परिवर्तन व न्यूज चॅनलच्या वतीने कैलासवासी अमरदादा निंबाळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी अमरदादांच्या अंत्यविधीसाठी प्रचंड जनसमुदाय, त्याचप्रमाणे माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, वसंतदादा साखर कारखान्याचे चेअरमन विशाल पाटील, माजी सभापती राजेश नाईक, माजी नगरसेवक विशाल कलकुटगी, माजी नगरसेवक मनोज सरगर, काँग्रेस कमिटी अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, सुमित कदम, अतुल माने, नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, नगरसेवक विष्णू माने, नगरसेवक प्रशांत पाटील, नगरसेवक अभिजित भोसले आदी अनेक पत्रकार बंधू भगिनी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. अमरधाम येथे अंत्यविधी उपस्थित होते.